ठिकाणी दुकानामध्ये शॉप दिले, भेट दिली असेल तर तुम्हाला इथं आणि त्या दुकानामध्ये काय डिफरन्स वाटतोय का?
नाही, आहे ना.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, प्रज्ञाच मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी आलेले आहे 99 शॉप इथे आळेफाटा या ठिकाणी. तुम्हाला पूर्ण लोकेशन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं जाईल आणि तुमचा काकांचा कॉन्टॅक्ट नंबरही तुमच्यासोबत शेअर केला जाईल. तर मैत्रिणींनो, मकर संक्रांत हा सण आलेला आहे. प्रत्येक महिलेला मकर संक्रांतीच्या वेळेस वेगवेगळ्या वस्तू लागत असतात वाण देण्यासाठी. तर आज मी तुम्हाला सर्वात प्रथम वाणाच्या वेगवेगळ्या आयडियाज आणि वेगवेगळ्या वस्तू तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. जर तुम्हाला यातली कोणतीही वस्तू आवडली तर तुम्ही काकांसोबत कॉन्टॅक्ट करून घरपोहोच ह्या ऑर्डर्स घेऊ शकतात किंवा ही तुम्ही ऑर्डर्स देऊ शकतात. आणि जर तुम्हाला पॉसिबल होत असेल तर 99 या शॉपमध्ये तुम्ही स्वतः येऊन वैयक्तिक भेटसुद्धा देऊ शकतात. तर मैत्रिणींनो, चला आता मी तुम्हाला वेगवेगळ्याच आयडियाज इथे दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकताय अशा छान पद्धतीच्या डिशसुद्धा इथे अवेलेबल आहेत आणि याची प्राईस योग्य दरामध्ये तुम्हाला अवेलेबल होईल. जर आवडली तर नक्कीच काकांसोबत तुम्ही कॉन्टॅक्ट करताल. आता वाण म्हटलं की सगळ्यात अगोदर हळदी आणि कुंकू हे आपल्या वाणामध्ये आलेलं असतं. मग हळदी कुंकाचे वेगवेगळे करंडेच तुम्हाला इथे अवेलेबल होतील. वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, वेगवेगळ्या कलरमध्ये सुद्धा तुम्हाला हे वाणाचे करंडे मिळणार आहेत. त्यानंतर पानाच्या आकारामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे करंडे मिळू शकतात. आणि जर तुम्हाला क्वांटिटीज हवी असेल तुम्ही 1 डझन, 2 डझन, 3 डझनसुद्धा इथे काकांकडून ऑर्डर करून घेऊ शकतात. आता जेव्हा आपण वाण देतो तेव्हा महिलेला उपयोगात येतील अशाच आपण गोष्टी देत असतो, जेणेकरून आपली मैत्रिणीला आपली आठवण राहील अशा पद्धतीचं वाण आपण देत असतो. तर मैत्रिणींनो, हे जे चमचे आहेत ना, हे चमचेसुद्धा मैत्रिणीला तुमच्या खूप कामाला येऊ शकतात. तुम्ही हे चमचे 1 ते 2 डझनमध्ये काकाकडून ऑर्डर करून घेऊ शकतात, जेणेकरून तुमच्या ज्या मैत्रिणी आहेत त्या सगळ्या खुश होतील आणि एकाच रेटमध्ये तुम्हाला इथे वस्तू मिळणार आहेत. आता त्यानंतर ज्यूसचं आहे इथे. तर आपण लेमन जेव्हा कट करतो तेव्हा त्याच्या बिया वेस्ट होतात किंवा त्याचं ज्यूस पूर्णपणे निघत नाही. तर अशा वेळेस तुम्ही तुमच्या मैत्रिणीला लेमनचं एक ज्युसरसुद्धा देऊ शकतात. हे सुद्धा वाणामध्ये खूप छान अशी आयडिया आहे. त्यानंतर ॲपल कटर. आता आपल्याकडे प्रत्येकांना ॲपल खायला खूप आवडतं आणि आपण दरवेळेस काय करतो, एखाद्या चाकूच्या साह्याने ॲपल कट करतो. मग अशा वेळेस ॲपल कटर तुम्हाला वाणामध्ये खूप छान अशी आयडिया आहे. तुम्ही याचीसुद्धा वाणामध्ये एक आयडिया यूज करू शकता. तर योग्य दरामध्ये तुम्हाला सगळे वाण अवेलेबल होतील. त्याच्या किमतीसुद्धा मी तुम्हाला इथे खाली देणारच आहे. तुम्ही जेव्हा ऑर्डर करताल काकाकडून तेव्हा तुम्ही 1 किंवा 2 डझन किंवा फार तर फार तुम्ही 10 डझनपर्यंतसुद्धा काकांसोबत कॉन्टॅक्ट करून ऑर्डर्स करू शकता.
आता मैत्रिणींनो, जेव्हा आपण देवघराची स्वच्छता करतो तेव्हा आपल्याला अशा पद्धतीची सुपली खूप उपयोगाला येते. देवासमोरची रांगोळी असू दे किंवा देवघर स्वच्छ करत असताना मागचे जाळं झालेलं असू दे, हे काढण्यासाठी आपण आपल्या घरातला झाडू उपयोगात आणत नाही. मग अशा वेळेस ही प्लास्टिकची सुपली आणि प्लास्टिकचा इथे तुम्हाला ब्रश दिसत असेल, हा ब्रश तुम्हाला देवघर स्वच्छ करण्यासाठी नक्कीच उपयोगाला येऊ शकतो. आता जेव्हा आपण वाण देतो तेव्हा मैत्रिणीला आठवण राहावी अशाच पद्धतीचं वाण आपण देत असतो आणि मग तेव्हा तुम्ही एक वाणाची आयडिया खूप सुंदर आहे. 20 रुपयाला एक ही सुपली मिळते, 280 रुपये डझन अशा सुपल्याचा रेट आहे. जर तुम्हाला ऑर्डर्स करायचे असेल तर काकासोबत नक्कीच कॉन्टॅक्ट करा आणि स्वतःसुद्धा शॉपमध्ये येऊन तुम्ही भेटसुद्धा देऊ शकता. अशा एक नाही तर अनेक आयडिया काकांच्या दुकानामधील आहेत, अनेक वाणाचे वेगवेगळे प्रकार आहेत. व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे मी तुम्हाला फक्त शॉर्टमध्ये आता एक एक फक्त वाण दाखवणार आहे आणि त्यांच्या किमतीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
मैत्रिणींनो, बऱ्याच वेळेस आपण वाणामध्ये देवपूजेच्या वस्तू देत असतो, जसं की घंटी असू द्या किंवा अगरबत्तीचं स्टँड, हळदी कुंकवाचे करांडे, देवाला ठेवण्यासाठी प्रसादामध्ये डिश किंवा छोटासा ग्लास आपण मैत्रिणीला देत असतो. मग जर तुम्हाला स्टीलच्या वस्तू हव्या असतील त्यासुद्धा तुम्हाला योग्य दरामध्ये 99 शॉपमध्ये अवेलेबल होतील. एकाच छताखाली संपूर्ण वस्तू तुम्हाला फक्त आणि फक्त 99 शॉपमध्ये मिळू शकतात. वेगवेगळ्या साईज, वेगवेगळे कलर, वेगवेगळ्या युनिक अशा वस्तू तुम्हाला फक्त आणि फक्त 99 शॉपमध्ये मिळू शकतात. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला वाण खरेदी करायचं असेल तर एकदा तरी 99 शॉपला भेट द्या किंवा जर तुम्हाला भेट देणं शक्य होत नसेल तर तुम्ही काकांसोबत कॉन्टॅक्ट करून घरपोहोच तुमच्या ऑर्डरसुद्धा तुम्ही देऊ शकतात. तर I hope तुम्हाला छोटासा माझा व्हिडिओ नक्कीच आवडलेला असणार आहे, तर नक्कीच लाईक करा.
नमस्कार मैत्रिणींनो, आता मी आलेला आहे 90 शॉपमध्ये आणि इथं भरपूर प्रकारची खरेदी सुरू आहे. हे स्वतः काका इथं खरेदी करत आहेत आणि वाण आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे makar Sankranti आलेली आहे आणि प्रत्येकजण वाणाची खरेदी करत आहे. तर आता काका तुम्ही सांगा, तुम्हाला ह्या दुकानाबद्दल माहिती कोणाकडून मिळाली?
आमचे मित्र विठ्ठल गाडगे यांच्याकडून.
ओके, हां,
ते बोलले इथं आळेफाट्यावरती मोठं दुकान आहे 99. त्याच्यामध्ये गिफ्ट शॉपिंगमध्ये कुठला बी आयटम भेटेल तुम्हाला, त्याच्यासाठी आम्ही इथं आलो.
बरं, तुम्ही इथं आलात तर तुम्हाला काही वेगळं वाटतंय का? म्हणजे तुम्ही अनेक ठिकाणी दुकानामध्ये शॉप दिले, भेट दिली असेल, तर तुम्हाला इथं आणि त्या दुकानामध्ये काही डिफरन्स वाटतोय का?
आहे ना, सर्व वस्तू योग्य दरामध्ये इथं भेटतात आणि सर्व प्रकारचे आयटम इथं उपलब्ध आहेत.
बरं, तुम्ही जे आता हे घेऊन चाललेले आहात वाहनाच्या वस्तू, तर तुम्ही खास स्वतः करता घरी देण्यासाठी मिसेसला घेऊन चालला आहात की तुमचं दुकान आहे?
नाही, आमचा मंडळाचा कार्यक्रम आहे हळदी कुंकवाचा, त्याच्यासाठी आम्ही घेऊन जात आहे.
अच्छा, म्हणजे तुम्हाला असं वाटतं की इथं रेट अगदी व्यवस्थित दरामध्ये आहे. तर तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, 99 शॉपमध्ये अतिशय योग्य दरामध्ये तुम्हाला इथे वस्तू घरपोहोच मिळतील आणि तुम्ही इथं स्वतः शॉपमध्ये येऊन सुद्धा भेट देऊ शकता.
हो,
Thanks काका, तुम्ही तुमचा वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.
आत्ताच तुम्ही एका कस्टमरचा रिव्ह्यू ऐकलेला आहे. 99 शॉपमध्ये ते त्यांच्या मंडळासाठी 20 डझन असे वाणाच्या वस्तू घेऊन गेलेले आहेत. आता ही झाली वाणाबद्दल माहिती, परंतु मैत्रिणींनो, आपल्याला वैयक्तिक स्वतःलासुद्धा घरामध्ये वेगवेगळ्या वस्तू लागत असतात, डबे लागत असतात. तर तुम्हाला जर डबे हवे असतील वेगवेगळ्या कलर, वेगवेगळे साईज आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेस्ट अशी कंपनी आहे, तर तुम्ही इथे येऊन किंवा स्वतः एकदा 99 शॉपमध्ये भेट देऊन किंवा जर तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून थोडं जरी काही आवडलं असेल तर तुम्ही काकांसोबत कॉन्टॅक्ट करून संपूर्ण गोष्टी तुम्ही ऑर्डर्स करू शकतात. 99 शॉपमध्ये फक्त किचनमधल्याच वस्तू मिळतात असं नाही, तर अनेक वस्तू 99 शॉपमध्ये अवेलेबल आहेत. जसं की गिफ्ट आहे, तर गिफ्टमध्ये अनेक व्हरायटी आहे. मूर्तीपासून आपल्या फोटोग्राफर आहेत, एवढंच नाही तर रिटर्न गिफ्टमध्ये देण्यासाठी फक्त आणि फक्त 30 रुपयापासून वस्तू स्टार्ट झालेल्या आहेत. त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला नेक्स्टमध्ये सांगणार आहे, कारण की हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. आजचा व्हिडिओ फक्त तुम्हाला वाणाबद्दलच आयडिया देण्यासाठी होता. आता जो नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे तिथे मी तुम्हाला मूर्तींबद्दल माहिती सांगणार आहे, मूर्तींची प्राईस सांगणार आहे, तसंच फोटो सुद्धा माहिती सांगणार आहे. रिटर्न गिफ्टमध्ये कशापासून वस्तू तयार स्टार्ट होतात ते सुद्धा मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कंटिन्यू पाहण्यासाठी लगेच माझ्या प्रज्ञाज मराठी गृहिणी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.